नमस्कार, मी शुभम चौरे. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
महापालिकेच्या अतिक्रमण हटाव मोहिमेत अधिकाऱ्यांचा दुजाभाव, आर्थिक सट्टेबाजी का राजकीय दबाव कळेना. जिल्हा परिषद कर्मचारी युनियनचा विविध मागण्यांसाठी लक्षवेधी आंदोलन. नांदेड शहरासह जिल्ह्यात पावसाची हजेरी, रिमझिम सुरूच.
आता बातमीपत्र विस्ताराने.
नांदेडच्या जिल्हा परिषदेवर आज दुपारी शेकडो कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषद कर्मचारी युनियनतर्फे आपल्या विविध मागण्यांसाठी आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. कधी नव्हे ते कर्मचारी स्वतःच्या प्रश्नांसाठी आता एकवटले आहेत.
आज शहरातील जिल्हा परिषदेवर जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीने आपल्या विविध मागण्यासाठी लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. आपल्या प्रलंबित मागण्या, कर्मचाऱ्यांचे काही महत्त्वाचे प्रश्न, येणाऱ्या अडचणी या सर्व लक्षात घेऊन आज दुपारी जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीने भव्य असे लक्षवेधी आंदोलन छेडण्यात आले. या आंदोलनाला कार्याध्यक्ष बाबूराव पुजरवाड, खाजा मायुद्दीन, प्रल्हाद थोरवटे, बालाजी ताटी मामडे, सिद्धार्थ हत्ती आंबिरे, अशोक मोगले, राघवेंद्र मदनूरकर, छाया कांबळे, आशा बेदरकर, दत्ता जैन, व्यंकटेश इनामदार आदी उपस्थित होते.
गेलेल्या पिकांना जीवनदान देण्यासाठी अनेक कृत्रिम प्रयत्न केले, पण तेही फसले. मात्र आज दुपारपासूनच नांदेड शहरासह जिल्ह्यात पावसाने हजेरी लावल्याने शेतकरी पुरता खुश झाला आहे.
आज नांदेड शहरासह जिल्ह्यात पावसाने हजेरी लावली. पावसाने अगोदरच दडी मारल्याने शेतकरी संकटात सापडला होता. दुबार पेरणीची वेळ आली होती. मध्यंतरी पावसाने ये जा केल्याने कसेबसे पिकांना जीवदान मिळाले, पण पावसाने दांडी मारल्यानंतर पिके करपून जायच्या तयारीत होते. एकीकडे कृत्रिम पावसाच्या तयारीत असलेल्या शासनाने कृत्रिमचा प्रयत्न केला, पण तोही फसला. आता पूरक असे वातावरण निर्माण होत नव्हतं, पण वरुण राजाने आज पुन्हा बरसल्याने पिकांसह शेतकरी राजाला खुश केले. अगोदरच दुष्काळामुळे शेतकऱ्यांची आर्थिक बाजू कमकुवत झाल्यामुळे शेतकरी आत्महत्या करीत आहेत आणि यंदाही हीच परिस्थिती असेल तर अवघड आहे.
वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक.
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत.
नांदेड महापालिका अतिक्रमण हटाव मोहीम राबवत आहे. या मोहिमेअंतर्गत महापालिकेला नेमकं काय साध्य करायचं आहे कुणास ठाऊक. एकीकडे स्मार्ट सिटीच्या पराभवाने खचलेल्यांना दुजाभाव करता येतो, जणू हेच महापालिकेला दाखवायचं तर नसेल ना?
काल शिवाजीनगर भागात झालेल्या अजब अतिक्रमणात जाणून बुजून सोडलेले दुकाने महापालिकेच्या लक्षात आणून दिल्यानंतर नमस्कार लाईव्हने आपल्या बातमीपत्रातून खरं काय ते दाखवलं. त्यानंतर आज पुन्हा अतिक्रमण हटाव मोहीमची टीम शिवाजीनगर भागात अवतरली. सगळ्यांना वाटलं की कालची चूक आज भरून काढतील, पण शेवटी बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी. आजही आले आणि पुन्हा कालसारखं पाहूनही डोळे गच्च मिटून दुजाभाव करत कालच्याच लोकांना उठवले. यामध्ये खरंच त्यांच्यावर राजकीय दबाव किंवा आर्थिक सट्टेबाजी आहे हे त्यांनीच सिद्ध केले. आणि अतिक्रमणही कसले जे काढल्यानंतर लगेच तासभरात जैसे ते होते. अतिक्रमणाला येण्याआधी महापालिकेचा कर्मचारी येतो आणि सांगतो की गाडी येत आहे, उचलून घ्या. जर हे असंच चालवायचं असेल तर फुकटचे शासनाचे पैसे आणि वेळ का खर्च करावी? पण हे महापालिका प्रशासनाला कोण सांगणार?
संक्षिप्त छावा क्रांतीवीर सेनेकडून नांदेड जिल्हा दुष्काळग्रस्त जाहीर करावा यासाठी रुमने मोर्चा. भारतीय वंशाचे सुंदर पिचाई गुगलचे नवीन सीईओ. विदर्भात केल्या एकाच दिवशी दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या. डिसेंबरमध्ये होणारी भारत पाक क्रिकेट सामने डिसेंबरमध्ये होणारी भारत पाक क्रिकेट सिरीज रद्द होण्याचे संकेत. अंबाबाईच्या पालखीचं काम सुरू, तब्बल पंचेचाळीस किलो सोन्यांची पालखी मढवणार. एपीआयवर कोयत्याने हल्ला, अमरावतीत चंदन तस्करांचा हैदोस. सुविचार जिन्हें सपने देखना अच्छा लगता है उन्हें रात छोटी लगती है और जिन्हें सपने पूरे करना अच्छा लगता है उन्हें दिन छोटा लगता है. रवी नरवाडे, नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स.
महापालिकेच्या अतिक्रमण हटाव मोहिमेत अधिकाऱ्यांचा दुजाभाव, आर्थिक सट्टेबाजी का राजकीय दबाव कळेना. जिल्हा परिषद कर्मचारी युनियनचा विविध मागण्यांसाठी लक्षवेधी आंदोलन. नांदेड शहरासह जिल्ह्यात पावसाची हजेरी, रिमझिम सुरूच.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.